श्री स्वामी समर्थ. ह्या वर्षी हरतालिका हे व्रत मंगळवारी असून हे व्रत कसे करावे ते आपण जाणून घेऊया. श्री स्वामी समर्थ. श्री हरतालिका पूजन विधी आपण कशी करावी? पूजनाचा क्रम श्री स्वामी स्तवन वाचन, मंगल तिलक, ओम भद्र करणे बी शांती मंत्र म्हणत कपाळाला हळदी कुंकू लावावे. तसेच आचमन सुद्धा करावे. प्रथम तीन नावांनी उजव्या तळहातावर पाणी घेऊन प्राशन करावे व ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः असे मंत्र करावेत. तसेच आपण पुढील नावे ध्यानपूर्वक म्हणावी. तर चला मग पुढील नावे कोणती ती आपण म्हणूया. ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नारसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरवे नमः, ओम श्रीकृष्ण परमात्मे नमः. चला तर मग पुढे आपण प्राणायाम करूया. म्हणजेच आपण नंतर गायत्री मंत्र म्हणता एक वेळा प्राणायाम करावा. तसेच विधिवत संकल्प उजव्या तळहातावर पाणी, अक्षता व बेलपत्र घेऊन पुढील संकल्पना आपण म्हणावी. आता चला तर मग आता आपण काय म्हणावे? सौभाग्यवतीसाठी मी अमुक गोत्रात उत्पन्न अमुक नावाची मला जन्मोजन्मी अखंडित सौभाग्य प्राप्त व्हावे, धन धान्य पुत्र पौत्राधिक अभिवृद्धी व्हावी, दीर्घ आयुष्य सकल कार्यसिद्धीसाठी. कुमारिकांसाठी सुद्धा आपण जाणून घेऊया. कुमारिकांसाठी मी अमुक गोत्रात उत्पन्न अमुक नावाची मला मनस्पित निर्व्यसनी सच्चा चरित्रवान धार्मिक असा शोभन गुणमंडित पती प्राप्त होण्यासाठी प्रतिवार्षिक विविध श्री हरतालिका व्रत अभ अघ अघंगभूत यथाशक्ती यथाज्ञानाने यथामिलित उपचारांनी श्री उमा महेश्वर प्रित्यर्थ श्री वालुका शिवलिंगाचे पूजन करीत आहे. निर्विघ्नता सिद्धीसाठी श्री सिद्धी रिद्धिसिद्धी श्री रिद्धी सिद्धी सहित श्री गणपतीसाठी पूजन तसेच कलश, शंख, घंटी, दीप पूजन करीत आहे व पुढे आपण गणपती पूजन सुद्धा करावे. तर मग श्री गणेशाय नमः, श्री गण गणपते नमः या मंत्राचा जप करत गंध, अक्षदा, हळद कुंकू व्हावे. लाल फूल व लाल फूल तुमच्याकडे असेल ते व दुर्वा दुर्वा वगैरे व्हाव्यात. तसेच धूप दीप ओवाळून खडीसाखर किंवा गूळ तुमच्याकडे जे असेल ते खोबरे वगैरे नैवेद्य दाखवावा. हात जोडून नमस्कार सुद्धा आपण करावा. तसेच शुद्धीकरण सुद्धा आपण करून घ्यायचे असते. शिव पंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवायचा जप करत खालील कृती कराव्यात. आपल्या आसनाला नमस्कार सुद्धा आपण करावा. दाही दिशांना नमस्कार सुद्धा आपण करावा. तसेच पूजेच्या कलशात गंध, अक्षदा, फूल, बेलपत्र, हळद कुंकू वाहून नमस्कार सुद्धा आपण करावा. तसेच शंख धुवून पुसून पाणी भरून जागेवर ठेवावे. त्यांना गंध, फूल व बेलपत्र वाहून नमस्कार सुद्धा आपण करावा. तसेच घंटी घंटी धुवून पुसून जागेवर ठेवावी. त्याच्यानंतर त्यांना गंध, अक्षदा, फूल, हळदी कुंकू व बेलपत्र वाहून नमस्कार करावा. घंटी वाजवावी. प्रज्वलित निरांजनाला गंध, अक्षदा, फूल, हळदी कुंकू व बेलपत्र वाहून नमस्कार करावा. तसेच शंखातील थोडे पाणी कलशात टाकावे व कलशातील पाणी हातात घेऊन सर्व पूजा साहित्यावर व स्वतःच्या अंगावर शिंपडावे. म्हणजे थोडे थोडे पाणी आपल्या स्वतःच्या अंगावर सुद्धा टाकावे. तसेच श्री वल वालकू तसेच श्री वालुका शिवलिंगाचे पूजन सुद्धा करावे. म्हणजे आपण वाळूची शिवलिंग करतो त्या वालुका शिवलिंगाचे सुद्धा आपण पूजन केले पाहिजे. तसेच म्हणजे जिथं आपण जातो एखाद्या मंदिरात तिथं जी वाळूची शिवलिंग असते तिची सुद्धा आपण पूजन केली तरीसुद्धा चालते. तसेच प्राणप्रतिष्ठा एक बेलपत्र तुपात बुडवून शिवलिंगावर ठेवावे. डोळे मिटून एकाग्र चित्ताने पंधरा मिनिटे ओम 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 असा जप आपण पंधरा मिनिटं सतत करावा. तसेच ध्यान म्हणजे हात जोडून खालील ध्यान म्हणावे. तर मग चला आपण ध्यान कसे करावे. ओम पितकोशे वसना हेमाभा कमलासनामा भक्तना वरदा नित्य पार्वती चित्तयामह्याम विधाये वालुकारलिंगमम अर्चय तिम महेश्वरं पूर्णनंदो वंदना ध्यायेद लितार्ली वरदप्रदा म मंदारमाला कुली तालकाय कपालमालिकित शेखराय दिव्याय च दिगंबराय नमः. शिवाय च नमः शिवाय. ओम श्री उमा महेश्वराभ्यो नमः. ध्यायानि नमस्काराणि समर्पयामि. आता आपण पुढे परत बघूया. आवाहन आपण करावे. खालील नाममंत्राने दोन्ही वालुकार्णिकांनी बेलपत्र वाहावे. ओम श्री उमा महेश्वराभ्यो नमः. आवाहनार्थे बिल्वपत्राणि समर्पयामि. तसेच आपण आता आसन खालील नाममंत्राने चौरंगावर बेलपत्र वाहावे. ओम श्री उमा महेश्वराय नमः. ओम श्री उमा महेश्वराय नमः. आसनार्थे बिल्वपत्राणि समर्पयामि. म्हणजे ही झाली आपली आसनाची पूजा. आता अभिषेक आपण कसं करावा ते पण आपण जाणून घेऊया. खालील नाममंत्राने दोन्ही दोन्ही दोनही वालुकारलिंगांना गंध अक्षदा फूल वाहून नमस्कार करावा. ओम श्री उमा महेश्वराय नमः. ओम अभिषेकार्थ गंध अक्षदा पुष्प पुष्पाणि समर्पयामि. खाली स्तोत्र मंत्र म्हणत फुले किंचित पाणी शिंपडत अभिषेक करावा. म्हणजे पाणी थोडे थोडे टाकावे आणि फुलं वगैरे टाकून आपण थोड्या थोड्या पाण्याने अभिषेक करावा. श्री गणपती अथर्व शीर्ष म्हणावे. तसेच गणपती स्तोत्र एक वेळा म्हणावे. तसेच रात्री सूक्त एक वेळा म्हणावे व श्री रुद्र अध्याय पूर्णोक्त शिवस्तोत्र एक वेळा. तसेच ओम श्री उमा महेश्वराय नमः अभिषेक समर्पयामी. आयोजित अभिषेकानंतर आता तुमचा अभिषेकानंतर आता आपण काय करायचे? अभिषेकानंतर खालील मंत्र म्हणावा. दोन्हीही वालुकार लिंगांना जानवे व्हावे. आपल्याकडे जे पूजेच्या साहित्यात जानवे असते ते आपण त्या लिंगांवर व्हावे. ओम श्री उमा महेश्वराय नमः. यज्ञोपवीत समर्पयामि.
वस्त्र खालील मंत्र म्हणत दोन्ही वालुकालिंगांना यथाशक्ती वस्त्र किंवा अक्षदा व्हाव्यात. तुमच्याकडे वस्त्र असतील तर तुम्ही वस्त्र वाहा, नसतील तर तुम्ही अक्षदा वाहिली तरीसुद्धा चालेल. तर चला मग आपण आता अक्षदा किंवा वस्त्र वाहताना हा मंत्र म्हणूया. ओम श्री उमा महेश्वराय नमः. वस्त्र वस्त्रार्थे अक्षदा समर्पयामि. दोन्ही वालुकार वालुकारलिंगांचे खालीलप्रमाणे पंचोपचार पूजन करावे. दोन्ही वालुकलिंगास गंध भस्म अक्षदा हळदी कुंकू व्हावेत. ओम श्री उमा महेश्वराय नमः. विलेपनार्थे चंदनम भस्म अलंकार्थे अक्षदान हळदी कुंकुम सौभाग्य द्रव्याणि समर्पयामि. व श्री पार्वती माते श्रींच्या म्हणजे पार्वती मातेला आपल्याकडे जे सौभाग्याचे अलंकार असतील तुमच्याकडे ते तुम्ही व्हावे. बांग अलंकार म्हणजे बांगड्या, सौभाग्य साहित्यात टिकली वगैरे जे काही असेल, कापसाचे वस्त्र, बांगड्या, इतर सौभाग्य द्रव्य अलंकार खालील मंत्राने आपण अर्पण करावे. तुमच्याकडे जे पार्वती मातेला देण्यासारखे अलंकार असतील या वस्तू असतील त्या आपण अलंकार आता आपण अर्पण करूया. ओम श्री उमाय नमः. कंठसूत्र ककनादी नानाविध सौभाग्य द्राविणी अलंकारणी समर्पयामी. आपण आता पार्वती मातेला अलंकार दिले आहेत ना, मग दोन्ही वालुका लिंगांना सुगंधी फुले व्हावीत. तसेच ओम श्री उमा महेश्वराय नमः. ऋतू कालोद्भ्यो पुष्पनामी समर्पयामी. दोघं हात जोडून नमस्कार करावा. मुखविशेष पूजा. अथ अघन अघनपूजनम श्री पार्वते माते श्रींच्या पिंडीवर प्रत्येक नाममंत्राने त्या त्या अवयवाची भावना करत अक्षदा व्हाव्यात. ओम श्री उमाय नमः. ओम पादो पूज पूजयामी. ओम श्री गौर्य नमः. गुलफोये पूजयामी. ओम श्री पार्वते नमः. जानुनी पूजयामी. कुडके. ओम श्री जगदाय नमः. जंगे पूजनाय मांड्या. ओम श्री जगतपते ष्टाय नमः. उरु पूजामी. उर्वश्री. ओम श्री शांतिरूपिणे नमः. कंठी पूजयामी. कंबर. ओम श्री हराय नमः. गुहा पूजयामी. गुहा भाग. ओम श्री माहेश्वरे नमः. नाभि पूजयामि नाभि. ओम श्री शांभवे नमः. हृदय पूजयामि हृदय.